सोडा झेंडेवाले गाड्या सोडा
काल यात्रा होती, चौघ पाच जण या ठिकाणी एका सहीसाठी दिवसभर या ठिकाणी प्रांत ऑफिसला होती, कारण मैदान घ्यायचं होतं. कशा पद्धतीनं यात्रा सोडून बैलगाडी मालकांच्या या ठिकाणी सगळ्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी सुटला.
आणि गाड्या सुटल्या.
6 सुटला आणि 6 मध्ये या ठिकाणी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या, गाड्या पळतायत 5, 5 जणांमध्ये या ठिकाणी 12 बैल, 10 बैल आणि 5 ड्रायव्हरांचा कस पणाला. कोण होतोय 6व्या गटात या ठिकाणी सेमीला पात्र? दोघांच्यात लढत आहे. पड्याल सोन्या, आड्याल किरण आहे. अतिशय सुंदर अशी लढत.
लढत झाली तीन गाड्यांमध्ये अटी आणि तटीची लढत झाली.
पड्याल पप्पू ड्रायव्हर कोतळ्याचा आड्याल
निकाल गेलाय कॅमेऱ्याकडे, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय गट क्रमांक 6 साठी.
भोर तालुक्याची मुलुक मैदानी तोप सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी आणि आड्याल किरण होता.
अय गाड्या सोडून येणार,
शेवटच्या क्षणाला या ठिकाणी विजय प्राप्त केला.
या बाहेर नाही या आणि झेंडेवाले साथ लावून घ्या. अय गाड्या सोडून येणार, ऐका येते का? या की बाहेर या, घ्या झेंडेवाले साथ लावून घ्या.
गट क्रमांक 6चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 6चा निकाल.